श्री संत ज्ञानोबाराय आता उभे आहेत. त्या असणाऱ्या धर्मसभेमध्ये त्या धर्म मार्तंडांनी ज्ञानोबरायांना प्रश्न विचारला, अरे काय नाव आहे तुझं? त्यावेळेस ज्ञानोबरायांनी सांगायला सुरुवात केली, माझं नाव ज्ञान आहे. अरे तुझं? माझं नाव असणारं निवृत्तीनाथ आहे. अरे तुझं रे? माझं नाव खरं तर सोपान आहे. आणि या लहानशा मुलीचं, हिचं नाव मुक्ता आहे. अरे काय सुंदर नाव आहे तुमचं. एकाच नाव ज्ञान आहे, एकाच नाव निवृत्ती आहे, एकाच सोपान आहे, एकाच मुक्त आहे. अरे चार भावंड आहे तुम्ही. मग जर तुमच्या असणाऱ्या देवांचे नाव आहात तर तुम्ही इथपर्यंत ही असणारी संन्यास दीक्षा घेऊन का आला? आजपर्यंत तुम्हाला शुद्धीपत्र देण्याचं कारण का करताय? अरे असा गुन्हाच कोणी केला नाही, अशा असणाऱ्या गुन्ह्यामध्ये तुमचे मायबाप आहात आणि तुम्हाला तरी कसं काय असणारा हे दीक्षा द्यावी? त्यावेळेस आता विचारलंय, ज्ञाना नाव आहे तुझं? हो माझं नाव ज्ञान आहे. का हो? मग समोरून चाललाय ना हा रेडा, बघ हा रेडा आहे, याचं नाव सुद्धा ज्ञानाचं आहे. याला या असणाऱ्या पखालवाल्याला, त्या असणाऱ्या पखालवाल्याला बोलून घेतलं, अरे तुझा असणारा तो रेडा आतमध्ये घेऊन ये, याचं नाव सुद्धा ज्ञान आहे. विचारलं, अरे तुझं नाव? याचं नाव सुद्धा ज्ञान ठेवलं. तुझं नाव ज्ञान आहे ना? हो माझंही नाव ज्ञान आहे. का रे बाळा? मग तो आता असं बोलतोय, त्या पद्धतीने हा रेडा बोलेल का? त्यावेळेस सांगायला सुरुवात केली ज्ञानोबाईंना, हो ज्ञानदेव म्हणे तोही माझा आत्मा, तो सुद्धा माझा आत्माच आहे. का नाही बोलणार? निश्चित बोलल्याशिवाय राहणार नाही. खरंच बोलेल? हो खरंच बोलेल. आणि त्या असणाऱ्या ज्ञानोबरायांनी त्या रेड्याच्या समोर जावं, त्या असणाऱ्या रेड्याच्या मस्तकावरती हात ठेवावा आणि मस्तकावरती हात ठेवल्याच्या नंतर त्या असणाऱ्या रेड्याने सुद्धा आता बोलायला सुरुवात केली. ऋग्वेद बोलला, सामवेद बोलला, अथर्ववेद बोलला, यजुर्वेद बोलला, चार वेद बोलले गेले. ज्यावेळेस तो असणारा रेडा बोलत होता ना, त्यावेळेस असणारी संपूर्ण धर्म मार्तंडाची सभा, संपूर्ण असणारे ब्राह्मण त्या ठिकाणी येऊन बघत होते. आणि आपली जी संहिता आहे ना, ती संहिता बरोबर आहे की नाही हे सुद्धा बघत होते. त्यांनी स्वतःने प्रत्येकाने ग्रंथ हातामध्ये घेतला होता, एक एका ग्रंथामध्ये एक एक श्लोक चाळत होते. अरे ज्यावेळेस हा असणारा रेडा एक एक श्लोक बोलत होता ना, त्या त्यावेळेस हे धर्म मार्तंड एक एक श्लोक बरोबर आहे का नाही बघून घेतलं. कुणाकडून? तर ज्ञानोबरायांकडून. मला हे सांगा, ऐका, ज्ञानोबरायांच्या असणाऱ्या संगतीमध्ये थोडा वेळ फक्त रेडा गेला, ऐका, थोडा वेळ फक्त रेडा गेला तर त्या असणाऱ्या रेड्याचे असणाऱ्या आळेफाटीला समाधी झाली. थोडा क्षण फक्त संगती झाली. एवढंच नाही, आज सुद्धा ज्ञानोबरायांच्या दरबारामध्ये असे मुलं जातात, असे मुलं जातात. आमचं सांगायला पाहिजे नाही का. लहानपणी अहो ज्यावेळेस आम्ही घरी होतो ना, त्यावेळेस आम्हाला कोण काय बोलेल, कोण काय बोलेल, आम्ही सुद्धा कधी दररोज शाळेत गेलो नाही, नाही का, कधी काही गेलो नाही. पण आळंदीला ज्यावेळेस गेलो, एक 4-5 वर्ष राहिलो, राहिल्याच्या नंतर शिक्षण घ्यायला सुरुवात केली. पण खरं सांगू का, जो असणारा आळंदीमध्ये राहिला तो आळंदीमध्ये राहिल्याच्या नंतर त्याने इंद्रायणीचं स्नानसुद्धा जरी केलं ना, तरी त्या असणाऱ्या जागेची एवढी मोठी ताकद आहे महाराज, तर त्या असणारी जागा त्या असणाऱ्या जीवाला आणि त्या देहाला काय बनवून टाकेल हे सुद्धा सांगता येत नाही, नाही का. ज्ञानोबरायांच्या संगतीमध्ये आज सुद्धा बरेच विद्यार्थी जात असतात. बरेच विद्यार्थी गेल्याच्या नंतर ज्ञानोबाराय खरं तर कधीच एखाद्या माणसाला सुद्धा उपवाशी ठेवत नाही. ही ज्ञानोबरायांची ताकद आहे. एवढंच नाही, खरं सांगू, ज्यावेळेस ही मुलं इकडनं जात असतात ना त्यावेळेस पोरं येडे म्हणून सोडलेले असतात. जे पोरं शाळेत जात नाही ते आळंदीला टाकल्या जातात. जे पोरं काही खात नाही, ज्यांना नीट बोलता येत नाही, ज्यांचा मेंदू नीट चालत नाही, अशा असणाऱ्या ज्ञानोबरायांकडे जातात. पण खरं सांगू का, ज्यावेळेस संतांची संगत होत असते ना, ज्यावेळेस ही मुलं ज्ञानोबरायांच्या द्वारामध्ये राहत असतात, त्या असणाऱ्या ज्ञानोबरायांच्या प्रांगणामध्ये राहिल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये ज्ञानोबाराय अशी एक ऊर्जा देऊन टाकतात. ते पोरं गावाकडे आले की गावाकडचे जे मोठे शिक्षित लोक आहेत ते त्यांच्या पाया पडतात, नाही का. मला हे सांगायचं आहे, फक्त असणारे संत समागमी संत संगतीची धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, याच्यावरती मी बोलतोय. संत महात्म्यांच्या संगतीमध्ये ज्यावेळेस तुम्ही जासाल ना त्यावेळेस निश्चित तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. पैठणमधला सुद्धा आपल्याला दृष्टांत माहिती आहे. एक दिवसाचा पुरणपोळी खाणारा गावबा आईकडे मागायला लागला, आई दररोज ही पुरणपोळी दे मला. आईने सांगितलं, बाळा अरे हे माझ्याकडनं दररोज शक्य होणार नाही, माझी परिस्थिती अशी नाही. मग आई दररोज पुरणपोळी खायला भेटेल अशी एखादी जागा दे ना. त्यावेळेस आईने सांगितलं, नाथ महाराजांच्या दरबारामध्ये दररोज पुरणपोळीचं नैवेद्य आहे, जा ठिकाणी त्या ठिकाणी जा म्हटले. या पोराला नेऊन सोडलं, नाथ महाराजांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्याच्या नंतर सांगायला सुरुवात केली, म्हटले हा असणारा गावबा दररोज पुरणपोळी मागतो माझ्याकडं, महाराज माझ्याकडनं दररोज पुरणपोळी देणं शक्य नाही हो, या पोराला आज म्हटले तुमच्याकडे ठेवा आणि पुरणपोळी खायला लावा. महाराज म्हटले काही अडचण नाही, आमच्याकडे दररोजच पुरणपोळी, नाही का. संत महात्म्याला दररोजच आनंद असतो, दररोजच दिवाळी असते. त्यावेळेस सांगायला सुरुवात केली, म्हटले दररोज पुरणपोळी आहे, बिनधास्त राहू द्या, काही अडचण नाही, फक्त सकाळी लवकर उठावं लागेल, दररोज गार पाण्यानं स्नान करावं लागेल, आंघोळ करावं लागेल, विधी करावं लागेल, दररोजच्या अभंग संहिता असेल, पाठ पाठांतर असेल करावं लागेल, दररोजच्या पाठाला येऊन बसावं लागेल. पोरांना ऐकलं, पोरांना सांगायला सुरुवात केली, आई एवढं सोडून बोल, अजिबात जमणार नाही, घरीच चाल, घरीच पुरणपोळी खाऊ घाल. त्यावेळेस पोराचा हट्टा बघितला, पण नाथ महाराज म्हटले बघा तुमच्याकडे काही घरी खाऊ घालू शकत नाही, म्हटले ठेवा, जरी काही केलं नाही तरी चालेल, मात्र दररोज पुरणपोळी खाऊ घालतो. त्या गावबाला एक रूमच दिली, सुंदर त्या रूममध्ये गावबा राहायला लागला. तेव्हा गावबा आता दररोजची सेवा करायचा. इकडे हे झालं विधी पाठ पाठांतर आवरलं, पाठ झाला की त्या असणाऱ्या गावबा करता एक घंटीच बसवली होती. घंटी वाजली की गावबा लगेच ताट घेऊन पळत यायचा, लगेच जेवण करायचं. परत घंटी वाजली की दररोज जेवायला यायचा. त्याचा नित्याचा क्रम ठरला. पण एक दिवस असं झालं, नाथ महाराज निघून जात होते आणि म्हटले, नाथ महाराज म्हटले मला आता जायचंय, मला आता गेलं पाहिजे, जास्त दिवस साधू महात्म्याने राहू नये. आणि खरं सांगू का, जे संत महात्मे आहे ना त्यांच्या आयुष्य मर्यादा फार कमी आहे, नाही का. तसं असणारे म्हटले मला आता जायचंय, मला राहायचं नाही. मग महाराज तुम्हाला जायचंय. मग बाकीचे शिष्य म्हणायला लागले, महाराज मग आता तुम्ही गेल्याच्या नंतर आम्हाला कोण रामायण शिकवणार, कोण भागवत शिकवणार, कोण गीतेची संहिता देणार, महाराज आम्हाला कोणीतरी शिकवायला पाहिजे ना. त्यावेळेस सांगायला सुरुवात केली, म्हटले काळजी करू नका, तुमच्याकरता आहे ना म्हटले माणूस.
म्हटले कोण माणूस देतील? प्रत्येक विद्यार्थ्याला वाटायचं आता मला सांगतील का, मला सांगतील का. पण झालं असं, सगळे विद्यार्थी खाली बसलेले होते आणि जोरात गावबाला आवाज दिला महाराजांनी, गावबा गावबा. आवाज दिल्याच्या नंतर गावबाला वाटलं आज काही बेल वाजत नाही, बेल घंटी बंद झाली असेल म्हणून आवाज दिला की काय. गावबाने आपलं ताट घेतलं, तांब्या घेतला, पळत आला. गावबाला विचारला, आता म्हटले का हो महाराज अजून तर पाठ चालला नाही, एवढ्या लवकर कशाला बोलवलं पुरणपोळी खायला? त्यावेळेस नाथ महाराजांनी सांगितलं, अरे गावबा, अरे आता पुरणपोळी खाऊन जमणार नाही गड्या. मग आता म्हटले तुला या पोरांना रामायण शिकवायचं आहे, या पोरांना तुला आता भागवत शिकायचं आहे, या पोरांना तुला आता गीतेची संहिता द्यायची. असणारा गावबा सांगायला लागला, महाराज आतापर्यंत कधी सातच्या पाठाला नाही, आतापर्यंत कधी गीते असणार म्हटले गार पाण्याने स्नान नाही, कधी गीतेची संहिता मी तुमच्याकडनं घेतली नाही, आणि या पोरांना मी आता काय शिकवणार आहे? त्यावेळेस नाथ महाराज म्हटले काळजी करू नको. त्यावेळेस गावबाला जवळ घेतलं, आपल्या आसनावरून बाजूला झाले, गावबाला त्या आसनावरती बसवलं, डोक्यावरती हात ठेवला, कृपा कटाक्षाने हाणले, आपल्या पदी बैसविले. खरं सांगू, नाथ महाराजांच्या नंतर त्या असणाऱ्या गावबाने संपूर्ण ग्रंथ त्या पोरांना शिकवले. एवढंच नाही, आजही ते असणारं भागवत जर समोर घेतलं ना, गावबाने कुठून पुढं लिहिलं ते सुद्धा कळत नाही, सारख्याच उभ्या दोघांच्या आहे. एवढा मोठा असणारा प्रभाव त्या गावबाचा आहे. मला हे सांगायचं आहे, संत संगतीची धरावी आवडी, करावी तातडी परमार्थी, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. एकदा नित्य नियमाप्रमाणे आपण विठोबा रखुमाई भजन करू आणि अवघे एक 10-15 मिनिटांमध्ये कीर्तन रूपी सेवेला पूर्ण विराम देऊ. विठोबा रखुमाई.